न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ येथील शाळेचे पर्यवेक्षक श्री सहदेव शिंदे सर यांच्या आज सेवानिवृत्तीनिमित्त सत्कारासाठी इथं आम्ही आज जमलेलो आहे. आणि आज जे सरांनी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून जी सेवा बजावली, या सेवेतील काही आठवणी सर त्यांच्याच शब्दात व्यक्त करतील.
नमस्कार सर्वांना. माझे नाव सहदेव भगवान शिंदे, जतमध्ये राहतो मी. मी the friends association संस्थेमध्ये एक बारा एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी हजर झालो. तेव्हापासून मी the friends association संस्थेमध्ये सहशिक्षक या पदावरती कार्य करत आहे. माझी सेवा एकूण अठ्ठावीस वर्ष पूर्ण होतात. त्यातली सेवा जत हायस्कूल जतमध्ये पाच वर्षे पहिला राहून, त्यानंतर कुंभारी हायस्कूल, परत जत हायस्कूल, परत कुंभारी हायस्कूल, त्यानंतर मुचंडी, त्यानंतर शेवटचा कालावधी म्हणजे the friends association संस्थेची माडग्याळ येथील शाखा न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ या ठिकाणी मी पूर्णपणे अठ्ठावन्न वर्षापर्यंत सेवा केलेली आहे. मला या सेवेमध्ये प्रथमतः मला पहिले मुख्याध्यापक म्हणून एस पी जोशी सर लाभले. त्यानंतर कुंभारीला टंगसाळे मॅडम, वाले सर यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर मुचंडीलासुद्धा मुंगसळे सरांचासुद्धा संबंध माझ्या कारकिर्दीमध्ये लाभला. त्यानंतर शेवटचा कालावधी म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळमध्ये एस I Hirgon sir यांचाही मला या कार्यामध्ये सहभाग लाभलेला आहे. एकूणच असं सांगता येईल की मला माझ्या या सेवेमध्ये मला काही चांगले अनुभव आणि कटू अनुभवसुद्धा आले, दुःखद अनुभवसुद्धा आले. म्हणजे मी ज्या वेळेला अपियर होतो एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये, त्यामध्ये माझ्या पायाला दुखापत झाली. त्यावेळेला doctor S P Joshi sir मुख्याध्यापक होते. त्यांनी मला अतिशय चांगल्या प्रकारे ह्या सेवेमध्ये कार्य करण्यासाठी मदत केली. तेवढं असतानासुद्धा मला धीर देऊन पूर्ण कार्य करण्यासाठी त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. त्यानंतर मला बऱ्याच गोष्टीतून शैक्षणिक कार्यामध्ये कार्य करण्यासाठी संधी मिळाली आणि ती संधी म्हणजे पालकवर्गातून सुद्धा माझ्या या अध्यापनाविषयी त्यांनीच कौतुक केलं, हीच माझा त्यातला एक महत्त्वाचा आनंदाचा क्षण आहे.
ज्या वेळेला मी एस एस सी बोर्डाचे पेपर तपासतो त्यावेळेला पण मला चांगले अनुभव आले. याचा अर्थ असा की मुलंसुद्धा मी शिकवलेली मुलं चांगल्या मार्कानं पास होत होती. शंभर टक्के माझ्या हिंदी विषयाचा निकाल लागत होता. संस्था ही कौतुकानं माझ्या पाठीवरती थाप मारून पुढे जाण्यास प्रोत्साहन करत होती. असं प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक शाखेमध्ये मला चांगले अनुभव आले. सुलेखन परीक्षा असो, सुरक्षा अभियान असो, आम्ही आनंदानं उत्स्फूर्तपणे आम्ही कार्य करत होतो. आणि संस्थेनं मला, the friends association संस्थेनं मला बरंचसं सहकार्य करून माझ्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी चांगलं प्रोत्साहनपर मार्गदर्शन करत करत माझी सर्व्हिस इथंपर्यंत पूर्ण होत आलेली आहे. यामध्ये आमचे वडिलांचे स्नेही मित्र कैलासवासी तंगडी काका, त्याचबरोबर ऐनापुरे काका, त्याचबरोबर एस डी पाटील साहेब, डॉक्टर पाटील, जेऊर सर हे सुद्धा आमच्या वडिलांचे मित्र असल्यामुळं अगदी घरगुती वा वातावरणामध्ये तंगडी कुटुंबीय आणि ऐनापुरे यांच्यासोबत आम्ही अगदी घरातल्या वातावरणासकट सह आम्ही कार्य करत होतो. आणि शाळा म्हणजे आमचं एक घर घर कुटुंबच वाटायचं. आताचे जे नवीन चेअरमन डॉक्टर बोरेकर साहेब हेही अगदी प्रेमळपणानं माया मायेनं शाबासकीचे थाप देऊन पुढे आम्हाला प्रेरणा देण्यासाठी उत्स्फूर्त होतात. त्याचबरोबर संस्थेचे सचिव डॉक्टर तंगडे साहेब हेही अगदी कोणतेही न दुखवता कार्यक्रमाच्या म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये जे काही विचार आहेत ते समजून घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना प्रोत्साहन देऊन शाळेचा विकास, विद्यार्थ्यांचा विकास, गावाचा विकास यासाठी प्रोत्साहन देऊन आम्हाला पुढे नेण्याचं कार्य करत होते. अशाच पद्धतीने मला मुचंडीमध्ये सुद्धा मुख्याध्यापक मुंगसळे सर यांचंही कार्य चांगल्या प्रकारे आम्हाला पाहायला मिळालं. त्यांच्याही कामातून सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात स्फूर्ती मिळाली. शाळेसाठी किती झटतात, किती वेळ देतात याचा अनुभव आम्हाला मिळाला. मग अशाच पद्धतीनं सर्व अध्यापक अध्यापिका यांनाही प्रोत्साहन मिळत आहे. The friends association संस्था ही या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात म्हणल्यासारखं इतकी सेवा देणारी आणि कर्मचाऱ्यांना सांभाळून घेणारी ही संस्था आहे. त्याचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. त्याच पद्धतीनं माझ्या शेवटचा कालावधी माडग्याळ हायस्कूलमध्ये पूर्ण झाला. यामध्ये मला कन्नड येत नव्हतं, तरी पण या भाषेचा मला थोडा थोडा अनुभव असल्यामुळं मुख्याध्यापक म्हणले की बाबा कन्नड आहे पण आपल्याला समजतंय, म्हणून मुख्याध्यापकांनी मला त्या ठिकाणी <clears throat> समजावून घेऊन कन्नड भाषेचा सुद्धा अभ्यास करण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं. आणि त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा कन्नड मुलांना सुद्धा सेमी इंग्लिश, सेमी या विषयामध्ये संयुक्त हिंदी, पूर्ण हिंदी हे विषय मी अध्यापन करू शकलो. आणि यामध्ये सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं मुलांना संस्कार घडवण्याचं कार्य केलं. गावाचा विकास, शाळेचा विकास अशा पद्धतीनं माझी सेवा या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक हिरगोण सर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून शिक्षकांना, इतर सर्वांना, गावकऱ्यांना अगदी समजून घेऊन कार्य पार पाडत आहेत. आणि माझीही सेवा या ठिकाणी संपत आहे. आणि या कार्यक्रमामध्ये, सेवापूर्तीच्या कार्यक्रमामध्ये सर्व माझे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी आणि त्याचबरोबर माझे <clears throat> वर्गमित्र डॉक्टर शालिवान पट्टणशेट्टी, त्याचबरोबर ॲडव्होकेट मुंडेचा आणि L I C agent Madhav Pathak हेही माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आणि मित्रप्रेम जे काय आहे हे या ठिकाणी स्पष्टपणे दिसून आलं. अशाच पद्धतीनं स्नेह प्रेम सर्वांच्यामध्ये निर्माण व्हावं हाच या कार्यक्रमाचा उद्देश असतो. अशाच पद्धतीनं आपण इतरांना सुद्धा प्रोत्साहित करून त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी आणि त्याचं कार्य आनंदात जीवन जगण्यासाठी प्रोत्साहित करावं अशा पद्धतीनं माझा हा कार्यकाल अठ्ठावीस वर्षाचा सेवानिवृत्त झाल्यानंतर मला जे इतरांनी शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा मी पाठीशी घेऊन पुढील आयुष्य मी उर्वरित आयुष्य जगण्यासाठी त्यांच्या प्रेरणेनं मी पुढे वाटचाल करत आहे.